सांगली पोलीस विभागात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. 20वा महाराष्ट्र पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये कोल्हापूर परिक्षेत्र संघ उपविजेता ठरला असून 7 सुवर्ण, 4 रौप्य व 1 कांस्य एकूण 12 पदके प्राप्त झाली आहेत, अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. फुलारी हे सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सांगली पोलीस विभागात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा यावेळी प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. 20वा महाराष्ट्र पोलीस कर्तव्य मेळावा या स्पर्धेत एकूण 26 संघ सहभागी झाले होते. या 26 संघामधून कोल्हापूर परिक्षेत्र संघाने सर्वसाधारण उपविजेतेपद पटकावले. तसेच computer awareness trophy, photography winner trophy पटकावली. सन 2025मध्ये CCTNS प्रकल्पात केलेल्या भरीव कामगिरीबद्दल सांगली पोलीस विभागास राज्यभरात प्रथम क्रमांक मिळाला आहे. कवठेमहांकाळ येथील बनावट आयकर अधिकारी असल्याचे भासवून डॉक्टरच्या घरी लुबाडणूक प्रकरणात 1,20,000 रुपये किमतीचा 100% मुद्देमाल हस्तगत करून 6 आरोपी अटक करण्यात आले. माहे ऑगस्ट व सप्टेंबरमधील गणेशोत्सव, नवरात्रोत्सव व आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पार्श्वभूमीवर एकूण 6 MCOCA प्रस्तावांना मंजुरी मिळाली आहे. एकूण 68 अट्टल गुन्हेगारावर कारवाई केली असून यापुढेही कारवाई सुरू राहणार आहे. गणेशोत्सव आणि ईद हे सण शांततेत आणि उत्साहात पार पडले. याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे यावेळी विशेष अभिनंदन करण्यात आले. दिल्ली येथील पोलीस बतावणी करून सोन्याच्या दुकानात केलेली जबरी चोरी व अपहरणाच्या गुन्ह्यातील 2 आरोपींना अटक करून 1.56 कोटी मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 1400 ग्रॅम सोने, 3 किलो चांदी व 11.91 रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे, अशी माहिती ही कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे.
नमस्कार, जय हिंद. सांगली पोलीस दलाने मागील गणपती उत्सव आणि ईद या कालावधीत चांगला बंदोबस्त केला. उत्कृष्ट प्रकारे नियोजन करून सर्वसामान्यांची सुरक्षा व्यवस्था कायम ठेवली. गणपती उत्सव आणि ईद हे दोन्ही उत्सव चांगल्या प्रकारे सलोख्याने पार पाडले, याबद्दल सांगली पोलीस दल, त्यांचे SP यांचं अभिनंदन आहे. आता नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्रानिमित्त सांगलीकर सगळे जिल्ह्यातील नागरिक आणि सांगली पोलीस दलास माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. हा नवरात्र उत्सवसुद्धा सगळ्यांना शांतता, समाधान देवो आणि एक ऊर्जा देवो, त्यामुळे विधायक कार्य सगळ्यांच्या हातून घडतील अशी माझी आशा आहे. सांगली पोलीस दलाने महाराष्ट्र राज्यामध्ये CCTNS या विषयामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक यांनी त्यांचा ट्रॉफी देऊन गौरव केलेला आहे. याबद्दल मी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन करतो.
त्यानंतर महाराष्ट्र राज्य पोलीस ड्युटी मीटमध्ये कोल्हापूर परिक्षेत्राच्या संघास एकूण 7 सुवर्णपदक मिळवले आणि रनर्स ट्रॉफी मिळालेली आहे. त्याबद्दल मी पाचही जिल्ह्यातील आमचे जे काही पोलीस चमू होती, यामध्ये खेळणारे स्पर्धक होते, त्यांचं या पदकांबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना यथोचित बक्षीस देऊन गौरव करण्यात येणार आहे. याशिवाय सांगली पोलीस दलाने मागील काही कालावधीमध्ये काही संवेदनशील आणि गंभीर गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये कवठे महांकाळ येथील इन्कम टॅक्सचे बनावट चमू जाऊन जी काही लूटपाट केली होती डॉक्टरांच्या इथे, तो गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि एकूण 6 आरोपी अटक करून 100% रिकव्हरी मालमत्ता त्याच्यामध्ये झालेली आहे. त्यानंतर एक दिल्ली येथे रॉबरी ज्वेलरी शॉपमध्ये झाली होती. त्या रॉबरीमधील आरोपी सांगली पोलीस दलाने सांगलीमध्ये अटक केली. दिल्ली पोलीसची चमू इथे आली होती सांगलीमध्ये, त्यांना मदत करून त्यातील आरोपी आणि मालमत्ता रिकव्हर झालेली आहे. त्याशिवाय केरळ पलक्कड येथून एक गुन्हेगारांची टोळी, आंतरराज्य गुन्हेगारांची टोळी सातारा जिल्ह्यात आली होती. त्यांनी तिथे मालमत्ता आणि कॅश लुटपाट केली होती. त्यांनासुद्धा ट्रॅप रचून सांगली पोलीस दलाने तासगाव भागामध्ये अटकाव केला होता आणि त्याच्यामध्ये गुन्हा उघडकीस आणण्यास आणि आरोपी अटक करण्यास मदत झाली होती. त्याशिवाय इथे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा मकोकामध्ये 2 टोळ्यांना प्रस्ताव सादर केला होता सांगली पोलीस SP यांनी. त्या दोन्ही टोळ्यांना आम्ही MCOCच्या तरतुदी लावून कलमाची वाढ करण्यात आलेली आहे आणि या ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेटला या कठोर कारवाईसाठी अटकाव करून पुढचा तपास सोपवण्यात आलेला आहे. संबंधित SDPO ते तपास करत आहेत. अशा प्रकारे गुन्हेगारांचे निर्दालन करणे आणि त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालणे याचे सतत प्रयत्न कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये चालू आहेत. या सगळ्या चांगल्या कामगिरीमध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्या अधिकारी अंमलदारांचा आज इथे बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आलेला आहे. माझी सांगली जिल्ह्यातील नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आमच्या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि सांगली पोलीस दलास सहकार्य करावे. पुनश्च सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.